आपला आपण घेऊन जायचा आहे. आणि महेश डपळे आपण देखील आपला मॅचचा मॅन ऑफ the match राहिला होता तो आपण घेऊन जायचा आहे. महेश डपळे आमचा आवाज आपल्यापर्यंत जात असेल तर आपण आपला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. यस, मी संदीप दादा डिगे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार तुषार शिवमारे याला द्यायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. दोस्ती इलेव्हन कदमवाडीचा उगवता सितारा तुषार शिवमारे या मॅचचा ठरतोय मॅन ऑफ the match. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यस, पंचांचा इशारा let's play. Yes, let's play. पंचांचा इशारा let's play. चला विजय सर आणि चेतन सर पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. यस, पुढे येऊन सरसावून मारण्याचा प्रयत्न, मात्र you miss I definitely Dandi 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 गोल. अमरचा मात्र संपलाय खेळ. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या दिशेने रवाना व्हायचंय.
नवीन फलंदाज आकाश मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. येस पंच आपण लक्ष ठेवा. चेतन सर थोडीशी घाई करायला दोन्ही संघांना सांगा. विजय सर आपण देखील लक्ष ठेवा, दोन्ही संघांना ताकीद द्या, कारण आपल्याला अजून देखील भरपूर सारे सामने खेळवायचे आहेत आणि दोन वाजून पंधरा मिनिटं झालेत. पाच सुरेख असं यष्टीरक्षण पाहायला मिळते आपल्याला. बापू एक लेजंड खेळाडू यष्ट्यांच्या मागे आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅचडीचा कॉल आहे, हाताला ब्रश केलाय चेंडू आणि चेंडू जातोय सीमा ओलांडतोय का माई. दोन धावा मात्र या ठिकाणी अर्जित केल्यात. दोन धाव्याने धावांचा श्री गणेशा होताना पाहायला मिळतोय. पण मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर केला. ही होती रबर बॉल क्रिकेटची मजा. पाच त्याची चपळाई मात्र कामाला नाही आली. सुशांत परतावं लागतंय, सुशांतला मात्र परतावं लागतंय रनआउटच्या स्वरूपात. अतिघाई संकटात नाही, कारण चार षटकांचा सामना आहे, थांबून खेळावं लागतं, पेशन्स ठेवावे लागतात. जसे महादेव कदम यांनी पेशन्स ठेवले, तुषार शिवमारे यांनी पेशन्स ठेवले. पाच धावा. यस, सन्माननीय प्रशांतदादा पवार यांचा या ठिकाणी आगमन झालं आणि त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. यस, धनाजीचा पहिला बॉल मात्र डॉट आलाय.
व नाटवडे गावचे लेजंड खेळाडू, युवा उद्योजक आहेत. युवा उद्योजक अर्जुन सरांनी सुरेख असं क्षेत्ररक्षण त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. व्हाईट बॉलचा इशारा येतोय आणि व्हाईट प्लस वन अशा दोन धावा विजय सरांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. अतुलला मात्र परतावं लागतंय. नवीन फलंदाज सचिन लाड मैदानाच्या आतमध्ये, एक अनुभवी खेळाडू सचिन लाड म्हणून त्यांची ओळख आहे. मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतात. थोडीशी दोन्ही संघांनी घाई करा, कारण अजून देखील आपल्याला सहा सामने अजून देखील आपल्याला कव्हर करायचे आहेत. पण नवीन फलंदाज सचिन लाड मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एक धाव चिताची वेगाने पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होतोय का? यस, दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या त्यांनी. यस, याच दरम्यान बत्तीस शिराळामधील एक दुसरे समाजसेवक अरविंदभाई बेंगडे यांनी देखील समालोचनासाठी डीडी भाऊ तुमचे खास समाज ऐकायला खूप छान वाटते. व्हॉइस ऑफ बत्तीस शिराळा, धन्यवाद अरविंद दादा. यस, विकास भाऊ शेडगे आर्यन इलेव्हनचे संघ मालक, त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये पंधरा या आकड्यावर. पंधरा धावा धावसंख्येवर पाहायला मिळत आहेत.
यस, ज्यांना रबर बॉल पावसाळीचे शूज ज्यांना पाहिजेत त्यांनी केडी स्पोर्टचे सर्वेसर्वा महेशजी डपळे यांच्याशी नक्कीच संपर्क करा, कारण शूज चांगल्या स्वरूपाचे, चांगल्या क्वालिटीचे त्यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळतात. केडी स्पोर्ट्स नेरूळ यांच्या माध्यमातून पाहायला मिळतात आपल्याला, अनुभवायला मिळतात. महेश डपळे तीन धावा आताच्या. यस, टी व्ही स्क्रीनवर आपण पाहू शकता महेश डपळे केडी स्पोर्ट्सचे सर्वे सर्व आणि त्यांनी आणलेले शूज आपण पाहू शकता. केडी स्पोर्ट्स महेश डपळे. कुमार यांचा पुढचा चेंडू सामना करतील. सुरेख असा फटका, मात्र चेंडू जातो वन बाउन्स सीमा रेषा पार, चौकार. मिळतील धावा चार आणि संघाची धावसंख्या या चार नंतर वाढून पोहोचतीये बावीस या आकड्यावर. यस, संकेतजी जांभळे सर यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. यस, महादेव कदम आपल्याला विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण यस महेश डपळे यांना पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match त्यांचा राहिला होता. जांभळे सरांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. नाद निराळा बत्तीस शिराळा अशी टॅगलाईन आणि दोस्ती चषकाचं एक आकर्षण म्हणजे आपण पाहू शकता त्यांच्या व्यासपीठावर टॉस्का बॉस या मंचावर येणाऱ्या नागपंचमीचा या ठिकाणी लोगो आपल्याला पाहायला मिळतोय. वन बाउन्सचा इशारा दिलाय, नो बॉलचा इशारा दिलाय. यस, पंच चेतन पाटील सरांचा इशारा नो बॉलचा इशारा आहे. नो बॉल म्हणजेच उघडा डोळे पहा नीट, पुढचा चेंडू फ्री हिट, फ्री हिट आणि फ्री हिट. व्हाईट बॉल म्हणजेच फ्री हिट चालू असेल, फ्री हिट चालू असेल. कुठेतरी कुमार फंबल होताना पाहायला मिळत आहेत. Yes, man of the match Shedge भाऊ, विकास शेडगे भाऊ आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार महेशचा राहिला होता तो देण्यात येतोय आणि महेश तो डेडिकेट करतोय मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार.
येस, दोन खेळाडू आहेत मात्र त्याला भेदून चिरून चेंडू जातोय. आर पार फरार सीमा रेषे पार, चौकार चौकार चौकार. या चौकारानंतर संघाची धावसंख्या वाढून जाते अठ्ठावीस या आकड्यावर. कुठेतरी महागड षटक. एस विक्रम दादा ढपळे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातो. या दादा, कुठेतरी महागड षटक आतापर्यंत म्हणायला हरकत नाही. आणि असं ज्या कोणाला पावसाळी शूज घ्यायचे असतील त्यांनी या महेश ढपळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. केडी स्पोर्ट्सचे सर्वे सर्व आणि या ठिकाणी आपल्याला सॅम्पल देखील पाहायला मिळतील. महेश ढपळे सर सॅम्पल देखील घेऊन आलेत. कोणाला योगा मॅट पाहिजे तर योगा मॅट देखील घेऊन जा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अठ्ठावीस. तीन षटकाच्या समाप्तीनंतर अठ्ठावीस धावा. स्वप्नील गोलंदाजी मार्कवर आता पाहायला मिळतोय. या स्वप्नीलच्या प्रत्येक विकेटसाठी संदीपजी डिगे यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक देण्यात आलं. मात्र पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा या ठिकाणी पाहायला मिळतोय. गोशांकी क्षेत्रात एक धाव. चुकतो तो माणूस, चुका सुधारतो तो दो माणूस. गोशांकी क्षेत्रात एक धाव घेतली आहे. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला. एक धाव चित्याच्या वेगाने पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होईल का? थांबवलंय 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 या ठिकाणी. पुन्हा एकदा ग्राउंड ग्राउंड शॉट पाहायला मिळाला. एकच धाव. मोठे फटका येणं गरजेचं आहे. येस संदीपजी डिगे सर, संदीपजी डिगे समाजसेवक, त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे. महादेव कदम आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे.
बत्तीस धावा धावसंख्येवर आतापर्यंत पाहायला मिळते. येस, या खेळीसाठी जाणला जातो, ओळखला जातो फलंदाज सचिन लाड या खेळीसाठी ओळखला जातो. असे मोठे फटके येणं गरजेचं आलंय. एक आलाय, अजून येईल का पाहावं लागेल. नक्कीच अष्टविनायक स्पोर्ट्स रांजणवाडी यांना अपेक्षा असेल सचिन लाड यांच्याकडून. मागील संडेला त्यांची बॅट मात्र कुठे नाराज होती, आज मात्र त्यांची बॅट तळपतीये. एक आलाय, अजून येईल का पाहावं लागेल. येस येस येस, अजून एक येईल का? मोठा फटका जरूर मारायचा होता, मात्र डॉट डिलिव्हरी आणि ओव्हरची मात्र समाप्ती. एकोणतीस धावांना विजय असेल. चला यानंतरचा सामना असेल तो म्हणजेच आपण वळूयात पुढच्या सामन्याकडे. अडतीस धावा झाल्यात, एकोणचाळीस धावांना विजय असेल. येस, चला N B C C sports Sonat आणि शिवशक्ती स्पोर्ट्स पोपिरे दोन्ही संघाच्या संघनायकांनी या. N B C C sports Sonat, दुसऱ्या बाजूला शिवशक्ती स्पोर्ट्स पोपिरे. एक के एस के विभागातील संघ तर दुसरा बत्तीस शिराळ्यातील संघ, दोन मातब्बर संघ आमने सामने लढताना पाहायला मिळणार. यानंतरचा सामना एका बाजूला N B C C sports Sonat तर दुसऱ्या बाजूला शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरे. येस, आपण पाहिलं तर N D N D C C sports Navlai Devi cricket club Sonat K S K मधील एक नामवंत संघ, तर दुसऱ्या बाजूला शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरे हा संघ. चला दोन्ही संघाच्या संघनायकांनी लगेच यायचंय. नाणेफेकीचा कॉल केला जातोय. संदीप गायकवाड आपल्याला विनंती असेल आपला कर्णधार लगेच पाठवायचा. नितीन दादा शेनवी या नाणेफेकीचा कॉल करायचा आहे. आणि N D C C sports Sonat K S K मधील एक नामवंत संघ, के एस के महाबळेश्वर या असोसिएशन मधील एक संघ, तर दुसऱ्या बाजूला बत्तीस शिराळा असोसिएशन मधील एक संघ. हे चला कर्णधार पाठवा N D C C sports Sonat संघ. चला स्पीडअप घ्यायचा आहे पंच चेतन पाटील सर. चला फलंदाज पाठवा, कुमार फलंदाज पाठवा. नाटवडे संघ फलंदाज पाठवा, क्षेत्ररक्षण सजलंय, आपण फलंदाज पाठवा. अमोल आणि टॉस जिंकला या ठिकाणी N D C C sports Sonat संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकला आहे आणि आपला निर्णय गोलंदाजीचा निर्णय आहे, म्हणजेच शिवशक्ती स्पोर्ट्स पुपुरे संघ आपल्याला फलंदाजी करायची आहे. चला मॅचला सुरुवात करायची. विजय सर, कुमार थोडासा घाई करा कारण पहिलाच फार वेळ गेलाय. आणि आज जर पाहिलं तर मॅन ऑफ the सिरीजसाठी तसेच उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाजसाठी Venkat Mudaliar sir, West Indies legend coach यांच्या माध्यमातून आणि रेल्वे टीमचे ते कोच आहेत, खेळाडू आहेत, त्यांच्या माध्यमातून एक टी शर्ट देण्यात आलं आहे. ते म्हणजेच संपूर्ण आपण पाहू शकता एक branded T shirt man of the सिरीजसाठी, best फलंदाज आणि बेस्ट बॉलर यांच्यासाठी आकर्षक टी शर्ट देण्यात आलंय. येस, आपण पाहू शकता विजय मस्कर यांचं आपण कमेंट आली आहे चेतन दादांसाठी, उत्कृष्ट ग्रेट वर्क चेतन दादा. त्यानंतर विजय शिंदे यांच्याकडून आली एक क्लिअरिटी एकदम मस्त आहे. समालोचकांनी सामान्याचं सामान्याचं धावतं वर्णन खूप छान केलंय. सामन्यांचं आयोजन करणाऱ्या वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनमधील सर्व संघ आणि दोस्ती इलेव्हन टीमला शुभेच्छा. त्यानंतर शंकर गायकवाड, अतिशय सुंदर नियोजन. असं रांजणवाडी संघ आपला ट्वेल्थ मॅन आमच्यापर्यंत पोहोचवा. त्यानंतर विशाल पाटील खिरावडेकर यांची देखील कमेंट आली होती, खूप छान नियोजन. अतुल गोलंदाजी मार्कवर पहिला चेंडू, पहिला चेंडू पंचांचा इशारा काय येतोय पाहूया. नो बॉलचा इशारा आहे. नो प्लस वन अशा दोन धावा आहेत.
षटकार येतोय का, षटकार येतोय का? तुषार चेंडूकडे बघा, मोबाईल सोडा, चेंडूकडे बघा. दुसऱ्या माळ्यावर जे तुषार शिवमारे बसलेत जरा चेंडूकडे लक्ष द्या. एका नन्ना मुन्ना खेळाडू पहा, शिवशक्ती स्पोर्ट्स फुफुरीचा खेळाडू आहे साहिल, तो मात्र आता रांजणवाडी संघातून क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हाईट बॉलचा इशारा येतो, व्हाईट बॉलचा इशारा. दहा जर्सी नंबर टेन म्हणजेच god of cricket Sachin Ramesh Tendulkar sir यांच्या जर्सीचा नंबर. हा फसवा चेंडू, Paddle sweep high and handsome. तिसऱ्या टियरवर चेंडू दिला भिरकावून. दादा जरा चेंडू टाका खाली काम करता करता. तिसऱ्या माळ्यावर दादा ते काम करतायत, आपलं काम झाल्यानंतर चेंडू तेवढा टाका खाली. यस, फुफुरे संघ आपण थोडासा पुढे सराव करायचा आहे, आपल्याला विनंती करतो ऋतिक सर. नितीन, नवीन गोलंदाज नितीन आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्ट्राईकवर कुमार, ज्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असतं असे कुमार आज पी एम ला कुठेतरी मिस करत असतील.
No ball. Yes Vijay sir, no plus one आहे का? नो प्लस वन म्हणजे दोन धावा. येस, आमचे अंपायर विनोद भगत सर आज चिंबोरी खाऊन आलेत. चला थोडासा स्पीडअप घ्यायचा आहे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. दोन पंच डिस्कस करून मगच निर्णय देण्यात आलाय. उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू free hit, free hit, free hit. Vijay Dapale sir आणि चेतन पाटील सर पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. यानंतरच्या सामन्यात आपण पाहणार आहोत सकाळच्या सत्रापासून ज्यांनी सुरेख असा फटका याच दरम्यान पाहायला मिळालाय. चौकोनाच्या डोक्यावर हा येतोय हाय अँड हँडसम मॅग्निफिसंट षटकार. पाच सकाळच्या सत्रापासून आपण पाहतोय पंचांच्या भूमिकेत विनोद भगत सर, विनोद भगत सर उर्फ चिंबोरी सर आणि त्यांच्या जोडीला कोळी सर, हे दोन पंच सकाळच्या सत्रापासून आपण पाहत होतो. आता मात्र कुठेतरी त्यांना थोडीशी विश्रांती म्हणून चेतन पाटील आणि विजय डफळे सर पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. हल्ले प्रति हल्ले पाहायला मिळत आहेत कुमारच्या बॅटमधून. सुरेख असा फटका, back to back, back to back दोन षटकार. नऊ धाव्यांची अजून देखील गरज आहे. पुन्हा एकदा straight down the ground, Atul त्या ठिकाणी जरूर आहे, मात्र back to back, back to back तिसरा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय कुमारच्या बॅटमधून. आता फक्त तीन धाव्यांची गरज. चला सोनाट संघ आपण तयार राहायचंय. N D C C sports Sonat K S K मधील एक नामवंत संघ आपल्याला विनंती करतो, आपण आपला स्क्वॉड तयार ठेवायचा आहे. जशा तीन धावा बनतील आपण लगेच आपला क्षेत्ररक्षण मात्र या ठिकाणी सजवायचं आहे. मैदानाचा ताबा मात्र आपण घ्यायचा आहे. आणि शिवशक्ती स्पोर्ट्स पोपेरे आपण लगेच आपले फलंदाज मैदानाच्या दिशेने रवाना करायचा आहे.
आज जर पाहिलं तर संदीप गायकवाड सरांची कुठेतरी कमी शिवशक्ती स्पोर्ट्स फुपेरे या संघामध्ये जाणवेल. स्ट्रायकिंगला पाहिलं तर अमर गायकवाड आणि त्याच्या जोडीला कपिल सातपुते ही जोडी आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. आणि हा सामना मात्र या ठिकाणी फिनिश केला आहे एम एस धोनी स्टाईलमध्ये. बापूने एक लेजंड खेळाडू. चला सोनाट संघ आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. आणि भगत सर, चिंबोरी सर.